जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं.
आणि मी एवढंच म्हणणार आहे की आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींकडून आमच्या लाडक्या भावांचं
सगळ्यांनी आपले टॉर्च ऑन करून जर दाखवले तर हा एक अभूतपूर्व सोहळा व्हायला मदत होईल. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनीही तसं केलंय. क्या बात है. एका अनोख्या योजनेचा अनोखा शुभारंभ.
इतक्या लखलखाटामध्ये या सोहळ्याची सुरुवात होतीये. आनंद हा एकच शब्द आता मला आठवतोय किंवा वाटतोय.
कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं होईल. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण महाराष्ट्र गीतासाठी आपापल्या जागेवर उभे राहा. छत्रपती शिवाजी महाराज की. मी सगळ्यांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं आणि यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की मी सगळ्यांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं आणि यानंतर कार्यक्रमाची सुरुवात सगळ्या मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून करावी अशी आपल्याला विनंती.
जय.
दीपप्रज्वलनानं आजच्या या सोहळ्याची सुरुवात, शुभारंभ होतोय. माननीय डॉक्टर श्रीमती नीलम गोऱ्हे, उपसभापती विधान परिषद, माननीय श्री दिलीप वळसे पाटील साहेब, माननीय श्री चंद्रकांत बच्चू पाटील साहेब, माननीय श्रीमती अदिती तटकरे मॅडम, श्री श्रीरंग बारणे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालंय. यानंतर आज या ठिकाणी आपल्यामध्ये एक विशेष उपस्थिती आहे.
किंवा आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट अशी आहे की आत्ता नुकत्याच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक ज्यांनी जिंकलेलं आहे असा आपल्या मराठी मातीतला स्वप्नील कुसळे याचं आपण विशेष कौतुक करूया, त्याचं स्वागत करूया.
एकदा स्वप्नीलसाठी कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजेत. मराठी मातीचा गौरव, आपल्या महाराष्ट्राचा स्वप्नील ऑलिम्पिक पदक विजेता, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो. सर्वप्रथम माननीय श्रीमती अदिती सुनील तटकरे, महिला व बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना मी विनंती करतो की त्यांनी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा. फोटोग्राफर्स आणि मीडियाच्या प्रतिनिधींना विनंती आहे, सगळ्या भगिनींना, सगळ्या महिलांना स्टेजवरच्या सगळ्याच मान्यवरांना बघायची इच्छा आहे, त्यामुळे आपण कृपया खालच्या भागात थांबावं. अदितीताई तटकरे, माननीय मंत्री महिला व बाल विकास, सत्कार करतायत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेबांचा.
मी पुन्हा एकदा अदितीताईंनाच विनंती करते की त्यांनी माननीय श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं सुद्धा स्वागत करावं. त्याचबरोबर माननीय श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य.
अदितीताईंना विनंती आहे की त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ अर्थात पुण्याचे लाडके मुरली अण्णा यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
यानंतर मी माननीय डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव महिला व बालविकास विभाग, मंत्रालय मुंबई यांना विनंती करते की त्यांनी माननीय डॉक्टर श्रीमती नीलम गोऱ्हे, उपसभापती, विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करावं.
अनुप कुमार सर, आपल्याला विनंती आहे. माननीय श्री दिलीप दत्तात्रय वळसे पाटील, माननीय मंत्री सहकार महाराष्ट्र राज्य यांचाही सत्कार आपल्याकडून या ठिकाणी व्हावा.
आणि त्याचबरोबर माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री उच्च तंत्र शिक्षण महाराष्ट्र राज्य यांचा सुद्धा सत्कार करण्याची मी अनुप कुमारजी यांना विनंती करते.
धन्यवाद सर. मी माननीय डॉक्टर प्रशांत नारनवरे, आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी माननीय अदिती तटकरे मॅडमचा या ठिकाणी सत्कार करावा. डॉक्टर प्रशांत नारनवरे, आपल्याला विनंती आहे.
जोर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्यांसाठी, कारण ही योजना राबवण्यासाठी या सगळ्यांनीच खूप कष्ट घेतलेले आहेत.
माननीय श्री श्रीरंग बारणे, लोकसभा सदस्य यांचाही सत्कार आपल्या हस्ते व्हावा अशी विनंती डॉक्टर प्रशांत नारनवरे यांना. मान्यवरांचे सत्कार या ठिकाणी संपन्न झाले. मगाशी आपल्यासमोर फोटोग्राफर्सची फौज असल्यामुळे स्वप्नीलला सगळ्यांना बघता आलं नाहीये, त्यामुळे ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसळे याचा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री अशा दोघांनाही विनंती आहे की आपण पुन्हा एकदा फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी आणि त्याचा सत्कार करावा. त्याचा सत्कार जितक्या वेळा होईल तितक्या वेळा कमीच आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्राची शान, ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसळे. धन्यवाद. महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पातली सर्वात मोठी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेनुसार महाराष्ट्रातल्या सर्व पात्र महिलांना आणि मुलींना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करण्याचं सरकारचं ध्येय आहे.
या योजनेमुळे महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यांमध्ये राज्य सरकारकडून मिळणार आहेत.
आपल्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी ही अनोखी योजना कार्यान्वित करत एक फार मोठं पाऊल माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि महिला व बालकल्याण विभागानं उचललेलं आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इथे संपन्न होतोय.
आणि आता या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय अदितीताई तटकरे, मंत्री महिला व बालविकास यांना मंचावरती येण्याची विनंती करते. ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यासाठी यांनी आणि यांच्या सहकार्यांनी खूप खूप कष्ट घेतले. ताई,
रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सगळ्या लाडक्या बहिणींना शब्द दिल्याप्रमाणे आज हा वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित करत आहोत. आज या वचनपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरली मुरलीधर मोहोळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी हा ऐतिहासिक असा अर्थसंकल्प सादर केला ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ मार्गदर्शक दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय उपसभापती नीलमताई गोरे, माननीय चंद्रकांतदादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, महिला राज्य महाराष्ट्राच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सन्मान्य राज्यसभा सदस्य मेधाताई, उमाताई, योगेशजी तापकीरजी, राहुलजी कुल, महेशजी लांडगे साहेब, सुनीलजी शेळके, अश्विनीताई, सिद्धार्थजी शिरोळे, व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रसादजी लाड आणि त्याचबरोबर माननीय विधान परिषदेचे सदस्य राम शिंदेजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे विभागीय आयुक्त, माझ्या महिला व बालविकास विभागाचे सन्मान्य सचिव, सर्व आयुक्त, अधिकारी, सन्मान्य पत्रकार आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, खऱ्या अर्थानं दोन दिवसांनी आपण आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन हा साजरा करणार आहोत. पण तुमच्या सख्या भावाची त्या आरतीमध्ये औक्षण करत असताना ओवाळणी पडायच्या आधी या आपल्या तीन ज्येष्ठ लाडक्या भावांनी आज तुम्हाला रक्षाबंधनच्या आधीच ओवाळणी दिलेली आहे. त्यामुळे मी मनापासून आपल्या सगळ्यांच्याच वतीने आपल्या या तिन्ही लाडक्या भावांचे मनापासूनचे आभार मानते. ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना घोषित करण्यात आली त्यावेळेला खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या, अफवा या योजनेसंदर्भामध्ये आल्या, पण खऱ्या अर्थानं ही योजना यशस्वी करण्यामध्ये जर मोलाचा वाटा कोणी उचलला असेल तर तो या तिघांसहित प्रशासनासहित माझ्या माता भगिनींनी उचलला आहे. कारण एक कोटी चाळीस लक्ष महिलांनी एक जुलै ते एकतीस जुलैमध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि खऱ्या अर्थानं ज्या या तीन लाडक्या भावांनी योजना आणली त्याला यशस्वी करण्याचं पहिलं उजवं पाऊल जर कोणी उचललं असेल तर ते या माझ्या भगिनींनी उचललं, कारण या योजनेला उद्दंड असा प्रतिसाद त्यांनी दिला. साधारणपणे एक कोटी पस्तीस लक्ष इतके पात्र लाभार्थी आपले एक जुलै ते एकतीस जुलैमध्ये ठरले. आणि आज साहेब मला आनंदाने आणि अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की एक कोटी आठ लक्ष महिलांना आपण गेल्या चार दिवसामध्ये डीबीटी करू शकलेलो आहोत. आत्तापर्यंतच्या कुठल्याही योजनेमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीनं एकाच वेळेला डीबीटी करण्याचं काम हे झालं नव्हतं, पण तुमच्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आज ते विभाग म्हणून मला करण्याची संधी मिळाली. मी माझं भाग्य समजते की आज इथं लाखो माता भगिनींच्या आयुष्यामध्ये या माध्यमातून आपण एक सकारात्मक बदल घडवू शकलो. आज त्यांचा मिळणारा प्रतिसाद हा आपण सगळ्यांनीच बघितलेलाच आहे. त्यामुळे या योजनेसंदर्भात होणारी ज्या सगळ्या नकारात्मक चर्चा आहेत या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे सकारात्मक पाऊल उचलून आपण ते उदाहरण त्या निमित्ताने ठेवत आहोत. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आहेत. आज मंत्रिमंडळातील सगळे मंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये जरी कार्यक्रम घेत असले तरीही त्यांनी त्यांनी सुद्धा जिल्हा प्रशासनाने सुद्धा यामध्ये काम केलं आणि इतक्या मोठ्या पद्धतीनं दीड महिन्याच्या आत एक नवीन पोर्टल, एक नवीन ॲप, या सगळ्या प्रक्रिया आपण करून त्या ठिकाणी आज हा लाभ देऊ शकलो. माझी खात्री आहे की यानंतर सुद्धा अधिकाधिक रजिस्ट्रेशन वाढणारच आहे आणि खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारने जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे की किमान अडीच कोटी महिलांपर्यंत आपल्याला ही योजना पोचवायची आहे. ज्या वेळेला ऑगस्ट महिन्याची आम्ही स्क्रुटिनी चालू करू त्यावेळेला दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी साहेब हे निश्चितपणाने या योजनेअंतर्गत असणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न नक्कीच त्या निमित्ताने पूर्ण होऊ शकणार आहे. असाच प्रतिसाद या योजनेला आपला पुढेही मिळत राहावा अशीच या ठिकाणी विनंती करत असताना खऱ्या अर्थानं हा ही योजना यशस्वी करण्यासाठी सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, डेटा ऑपरेटर, सगळे ग्रामसेवक, सगळं स्थानिक प्रशासन यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं ही योजना यशस्वी करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. त्यामुळे हे जे पुण्य आहे ते माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे, कारण खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या संख्येने ही योजना गाव पातळीवर पोहोचवण्याचं काम हे त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी मी या निमित्ताने मनापासूनच्या प्रार्थना करते. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्वच सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांचे या ठिकाणी विभागाच्या वतीने आणि भगिनींच्या वतीने मनापासून स्वागत करून या सगळ्यांच्या निरोगी आयुष्यासाठी एक बहीण म्हणून, तुमच्या सगळ्यांची धाकटी बहीण म्हणून प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदितीताई धन्यवाद. आणि यानंतर मी विनंती करतो माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हेताई, उपसभापती विधान परिषद यांना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधरजी मोहोळ, खासदार बारणेजी, मंत्री महोदय दिलीप वळसे पाटील, रुपालीताई चाकणकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या बांधवांनो आणि भगिनींनो, चौऱ्याण्णव सालच्या महिला धोरणाला बरोबर आता अनेक वर्ष लोटलेली आहेत आणि ही जवळजवळ तीन दशकं ह्या महिला धोरणाचा प्रवास चढउतार पाहिलेले आहेत. अनेक कार्यक्रम पत्रिका निघाल्या, निमंत्रण पत्रिका निघाल्या, परंतु आजच्या कार्यक्रमाची जी माझी लाडकी बहीण कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका आहे ती कार्यक्रम पत्रिका मात्र अतिशय आगळी वेगळी आहे. आणि ही कार्यक्रम पत्रिका अशीच असेल की ज्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसह सर्व आपल्या मान्यवरांचं नाव त्यांच्या आई सगट लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी सगळ्यात प्रथम त्यांचं अभिनंदन करते की एक ऐतिहासिक पाऊल आपण उचललेलं आहे. आणि अनेक कार्यक्रम पत्रिका बघताना ही कार्यक्रम पत्रिका खरोखर महिलांच्या आंदोलनाचा, तुमच्या सगळ्याच्या कष्टांचा आणि राजकीय बांधिलकी, सामाजिक बांधिलकी जी सरकारने दाखवलेली आहे त्यातला सुवर्ण क्षण आहे म्हणून फ्रेम करून ठेवावं अशा प्रकारची कार्यक्रम पत्रिका आहे असं मला सांगावं असं वाटतं. आपण खूप अंतर चालून आलोय. महिलांना अतिशय आनंद झालेला आहे या योजनेच्यासाठी. आपल्या तोंडी काही वाक्य असतात, हृदय अमृत नयनी पाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. पण स्त्रीच्या डोळ्यातलं पाणी पुसून तिच्या मागे भाऊ म्हणून उभं राहावं ही एक योजना तर लाडक्या बहिणीसाठी केलेलीच आहे, पण अनेक योजना सरकारने केलेल्या आहेत ज्याच्यावर वारंवार आपल्यासमोर माहिती जातीये. परंतु इथे मला सांगायला पाहिजे की काही लोक असं विचारतात की लाडकी बहीणच का, किंवा महिलांना एवढे पैसे देणार, म्हणजे दुसऱ्या कुठल्या कामासाठी पैसे दिले तर चालले असते, परंतु महिलांना एवढे पैसे कशासाठी? हा प्रश्न अनेक जणांना पोटदुखी, कावीळ, डोकेदुखी आणि अनेक आजार जडलेले आहेत ही योजना आल्यापासून, आणि ते कावीळ झाल्याप्रमाणे त्याच्यावरती टीका करत आहेत. जगामध्ये स्त्रियांची लोकसंख्या निम्मी आहे, त्यापैकी श्रमांचे तास जर का मोजले, कोण किती तास काम करतं, तर त्यातले, ही माझी आकडेवारी नाहीये, जागतिक आकडेवारी आहे, दोन तृतीयांश तास स्त्रियांचे कष्ट आहेत. आणि महिलांना मोबदला किती मिळतो तर एकूण उत्पन्नाच्या दहा टक्के फक्त मोबदला स्त्रियांना मिळतो. आणि महिलांच्या नावावर जगातली प्रॉपर्टी किती आहे, मालमत्ता किती आहे, तर फक्त एक टक्का प्रॉपर्टी आहे. आणि त्यामुळे त्या प्रॉपर्टीमध्ये थोडीशी ब-, वाढ, त्याच्यामध्ये मदत, त्याच्यामध्ये वृद्धी जर का सरकारने केली तर आमच्या विरोधकांना एवढं पोटात दुखण्यासारखं काही नाहीये. तुम्ही एक पैसाही दिला नाही, उलट महिलांना फसवणूक करताय. मला आजच कळलं की एका व्यक्तीने, म्हणजे तो नगरसेवक म्हणवतो, त्यांनी त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवर असं टाकलं की तुम्ही जर का याच्यात फॉर्म भरला.